नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारी कर्मचाऱ्यांविषयी एक पेन्शन योजनेविषयी एक नवीन आपण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुधारित पेन्शन योजना आता पूर्वलक्षी प्रभावाने सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. तर काय आहे सविस्तर अशी अपडेट आपण इथे पाहू शकता. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल असा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी सोमवारी दिला. याचा फायदा सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार असल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी संघटनेकडून देण्यात आली. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होईल, तसेच त्याचे शासकीय आदेशही जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. बैठकीतील इतर निर्णय असे आहेत. केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. चतुर्थ श्रेणी काम कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार होईल. वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याबाबत सद्य परिस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल. कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरणही राबवले जात आहे. तर मित्रांनो, इथं थोडक्यात पाहू शकता की फायदा कोणाला आहे. तर इथे पाहू शकता की दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत सेवेत रुजू झालेल्या सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशी माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. तर तसेच अधिवेशनात अधिसूचना. तर इथे पाहू शकता की राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शन योज पेन्शनच्या संदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर होण्याचे चिन्ह आहेत. येत्या पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागण्याचे चिन्ह आहेत. तर मित्रांनो, सुधारित पेन्शन योजना ही जी आहे ती सरकारी कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांना याचा मिळणार आहे लाभ. सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना मिळणार याचा लाभ. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, आवडल्यास आपल्याला व्हिडिओला एक नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.